नमस्ते, मी महेश केशव शिंदे, संस्थापक अध्यक्ष, मैत्री सामाजिक व शैक्षणिक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज आपण या ठिकाणी गांधी चौक ते अशोका चौक या रस्त्यावर मध्यभागी आपण थांबलेलो आहे आणि या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था कशी झालेली आहे हे तुम्ही डोळ्याने पाहताय. आज अनेक वेळा आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज यांना तक्रारी केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज तोंडाला पाणी पुसल्यासारखं या रस्त्यावर नुसता मुरुम टाकतंय. मुरुम टाकल्यानंतर पावसाच्या पाण्याने तो धुवून जातोय. पुन्हा आमची लोक या खड्ड्यामध्ये पडतात, त्यांचा हातपाय मोडतात. गेल्या 4 महिन्याखाली ते 5 महिन्याखाली आपल्या एका गरोदर महिलेला तिचं मूल गमावं लागलेलं आहे. गेल्या 15 ते 20 दिवसाखाली एका लहान 4 वर्षाच्या मुलीला तिचं डोकं फुटलेलं आहे, तिच्या तोंडातून रक्त आलेलं आहे. आमची लोक मेलं तरी चालतात, आमची लोकांचा हातपाय मोडलं तरी चालतंय, पण हे प्रशासन काय जागा होणार नाही. प्रशासनाची सर्व लोक इसीमधनं फिरतात, पण आमची लोक ह्या रस्त्यावरनं जातात. यासाठी या प्रशासनाला त्याचं काही घेणं देणं नाही. आज त्यामुळे आम्ही येणाऱ्या 17 तारखेला सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज समोर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे. ऊन, वारा, पाऊस याचा विचार न करता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आंदोलन करणार आहे आणि त्या ठिकाणी जर माझ्या जीवितास काय हानी झाली तर ह्याला सर्वस्व जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग असणार आहे. आणि या रस्त्यावर कुणाला हानी झाली, रस्त्यावर कुणाचा अपघात झाला, दुर्दैवानं कुणाचा मृत्यू झाला तर आम्ही त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार आहे. त्यामुळे याआधी लवकरात लवकर प्रशासनाने, सार्वजनिक बांधकाम विभागाने, अकलूजने या रस्त्याची अवस्था बघून तुम्ही लवकरात लवकर रस्ता दुरुस्ती करावा हीच विनंती करतोय. अन्यथा आम्ही आंदोलन केल्याशिवाय, आंदोलन आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढंच बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
चला.